आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत श्रावण स्पेशल अवघ्या तासाभरामध्ये होणारी अस्सल चवीची महाराष्ट्रीयन थाळी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. बिना कांदा लसूण आज ही आपण थाळी बनवतो आहे. अगदी झटपट होणारी आहे. कमीत कमी मसाल्याचा वापर करून आपण ही थाळी बनवतो आहे. त्याचबरोबर पचायलासुद्धा हलकी आहे आणि बनवायलासुद्धा अतिशय सोपी आहे. आता श्रावण महिन्यामध्ये उपवास सोडण्यासाठी अगदी झटपट होणारी ही थाळी आहे. चला तर मग सुरू करूया. आता सर्वप्रथम आपण गोडाचा पदार्थ बनवतो आहे, ती म्हणजे नारळाची खीर बनवतो आहे. त्यासाठी इथं मी एक वाटी नारळ किसून घेतलेला आहे. मिक्सरला सुद्धा फिरून घेऊ शकता. आता एक चमचा तूप टाकून घेतलं आणि तुपावर 2 ते 3 मिनटं आपण हा ओला किसून घेतलेला नारळ जो आहे तो चांगला परतून घेऊया. परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. इथं मी मोठा एक चमचा साखर टाकलेली आहे. गोडाचं प्रमाण आवडीनुसार सुद्धा कमी जास्त करू शकता. आता ही साखर पूर्णपणे नारळामध्ये आपल्याला चांगली विरघळून घ्यायची आहे. नारळसुद्धा छान शिजला की मग यामध्ये एक वाटी दूध टाकून घ्यायचं, वेलची टाकून घ्यायचं आणि परत एकदा छान उकळी काढली की मग आमची नारळाची खीर आपली तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला वरण आणि भात बनवण्यासाठी इथं डाळ तांदूळ आपल्याला घेतलेला आहे, ते स्वच्छ धुवून घेऊया. 1 ते 2 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलं की मग यामध्ये आपल्याला ते शिजेल इतपत पाणी टाकून घ्यायचं आहे. तांदळामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर आता डाळीमध्ये आपल्याला अगदी चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे आणि थोडंसं आपल्याला यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे कुकरमध्ये ठेवून आपल्याला याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर झाकण लावून आपण 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊया. आता कुकर होईपर्यंत आपल्याला चपातीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी गव्हाचे पीठ घेतलं, चवीपुरतं मीठ टाकून आता आपण हे पीठ जे आहे ते मळून घेऊया. आता आपलं हे पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे. आता झाकण ठेवून हे आता पीठ बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आपण मटकीचा रस्सा बनवतो आहे. त्यासाठी इथं मी एक वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. आता ही मटकी स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर 3 ते 4 मिनटं मध्यम आचेवर आपण ही मटकी जी आहे ती भाजून घेऊया. मटकी भाजून झालेली आहे, आता काढून घेऊया. त्यानंतर त्याच कढईमध्ये मोठे 2 चमचे तेल टाकूया. तेल गरम झालं की यामध्ये 1 टीस्पून मोहरी, मोहरी चांगली तडतडली की मग यामध्ये जिरं टाकलं आणि एक टोमॅटो घेतलेला होता त्याची प्युरी करून घेतलेली आहे. आपण बिना कांदा लसूण थाळी बनवतो आहे, त्यासाठी कांद्याचा वापर किंवा लसणाचा वापर अजिबात आपण इथं केलेला नाही आहे. आता टोमॅटोची प्युरी टाकून घेतल्यानंतर छान तेल सुटेपर्यंत छान अशी ही प्युरी परतून घेतली. त्यानंतर इथं अर्धा चमचा मी काळा मसाला टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथं 1 टीस्पून धने जिरे पावडर टाकली आणि 1 टीस्पून हळद टाकून हे आता हे कोरडे मसाले छान असे मिक्स करून घेतले. याला छान असं तेल सुटलं की मग हे परत परतून घेऊया आणि आपण जी मोड आलेली मटकी भाजून घेतली होती ती आता आपण यामध्ये टाकून घेऊया आणि हे परत एकदा छान असं मिक्स करून घेऊया. आणि आता ही मटकी शिजवण्यासाठी यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे पाणी टाकून घेतल्यानंतर मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आता यामध्ये टाकूया.
आता भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूटसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे कूट मिक्स करून घेऊया. आणि मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला आता ही मटकीचा रस्सा आहे तो छान अशी मटकी शिजेपर्यंत उकळून घ्यायचा आहे. मंद आचेवर आपण आता हे शिजवून घेऊया. तर झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं आपण असं ठेवून देऊया. तुम्ही तर पाहू शकता मटकी जी आहे ती छान शिजलेली आहे आणि आता आपली ही मटकीचा रस्सा जो आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतर आपण ही डाळसुद्धा आता शिजवून घेतलेली आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि आता ह्याला कडकडीत अशी जिरं मोहरी, हिंग आणि कोथिंबीरची फोडणी आपल्याला द्यायची आहे. तर फोडणीसाठी इथं आपण लसूण अजिबात वापरलेला नाही आहे, फक्त कोथिंबीर, जिरं मोहरी अशी आपण फोडणी देऊन वरण छान असं उकळून घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर वडी बनवायची आहे. त्यासाठी इथं मी 1 वाटी बेसन पीठ आणि 1 मोठा चमचा तांदळाचे पीठ यामध्येच ॲड करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथं मी 1 टीस्पून ओवा घेतलेला आहे. चांगला ओवा हातावर आपण चोळून घेऊया आणि आता यामध्ये टाकून घेऊया. त्याचबरोबर इथं मी 1 टीस्पून लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथं मी 1 टीस्पून हळद आणि 1 टीस्पून धने जिरे पावडर टाकून घेतलेली आहे आणि आता हे मिक्स करून घेऊया. आता ह्यातलंच थोडं बेसन पीठ मी थोडंसं बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि बाजूला काढून ठेवल्यानंतर आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपल्याला टाकायची आहे आणि कोथिंबीर ओली आहे त्यामुळे अगोदर मिक्स करून घेऊया आणि नंतरच आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आता पाणी थोडं थोडं पाणी घालून आता कोथिंबीरची वडी बनवण्यासाठी मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे. हे पहा, आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर आता हे इथं मी पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. आता यावर आपलं हे मिश्रण जे आहे ती मी असं थापून घेतलेलं आहे आणि एक 10 मिनटं आपण ती कोथिंबीर वडी छान अशी वाफवून घेऊया. आता इथं आपण जे पीठ काढलेलं होतं बाजूला ते भजी बनवण्यासाठी आपण घेतलेलं आहे. यामध्ये मग ओवा, चवीपुरतं मीठ, हळद, धने जिरे पावडर आणि बटाटा भजी बनवते त्यासाठी बटाट्याच्या स्लाइस टाकून घेतलेले आहे. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण कुरडया ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. एक एक करून आपण ह्या कुरडया ज्या आहेत त्या आता आपण तळून घेऊया. आता तळून घेताना मध्यम आचेवर आपण ह्या तळून घेणार आहोत. आता आपलं हे तळून झालेलं आहे. त्यानंतर मग आता हे तळून झाल्यानंतर आपल्याला आपण जे कोथिंबीर वडी जी वाफवून घेतली होती 10 मिनटं आपण कोथिंबीर वडी वाफवून घेतली. त्यानंतर कट करून आता ही कोथिंबीर वडी आपल्याला तळून घ्यायची आहे. मध्यम आचेवर छान अशी खरपूस रंगावर आपण ही कोथिंबीर वडी छान अशी कुरकुरीत अशी तळून घेणार आहोत. आता ही कोथिंबीर वडी जी आहे ती आपली तळून झालेली आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि कोथिंबीर वडी झाली की मग आपल्याला बटाटा भजी बनवायची आहे. आता ही बटाटे भजी आहे ते आपण तेलामध्ये सोडून घेऊया.
आणि आता ही उलटपालट करून छान अशी ही भजीसुद्धा आपण इथं तळून घेणार आहोत. आता भजी आपली तळून झालेली आहे. आता ही बाजूला काढून घेऊया. त्यानंतर आता त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये 1 टीस्पून जिरं टाकूया, कोथिंबीर आणि बटाट्याचे मी असे काप करून घेतलेले आहेत. बटाट्याच्या काचऱ्या करणार आहोत. त्यासाठी इथं मी एक बटाटा सालं काढून कट करून घेतलेला आहे. तो आता आपल्याला तेलावर परतून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं आता चवीपुरतं मीठ टाकूया. 1 टीस्पून आपण हळद टाकायची आहे आणि छान असं मिक्स करून घेऊया. आणि छान असं मिक्स करूया. आता मध्यम आचेवर आपल्याला बटाटा जो आहे तो छान असा वाफवून घ्यायचा आहे. झाकण ठेवूया आणि 3 ते 4 मिनटं मध्यम आचेवर आपण हा बटाटा जो आहे तो वाफवून घेऊया. 2 ते 3 मिनटं आपण छान वाफवून घेतला, झाकण काढूया. आता इथं शेंगदाण्याचं कूट किंवा काहीही आपण मसाले न वापरता मस्त अगदी आपल्या बटाट्याच्या काचऱ्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या बाजूला ठेवून देऊया. आता सगळ्यात शेवटी आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. त्यासाठी आता आपण चपाती बनवून घेऊया. आता तेल लावून आपल्याला चपाती इथं आपण लाटून घेतो आहे. आता इथं आपली चपाती जी आहे ती लाटून झालेली आहे. आता आपण ही चपाती जी आहे ती भाजून घेऊया. आता उलटपालट करून छान चपाती आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता तेल लावून घेऊया. तेल लावून खरपूस अशी ही चपाती जी आहे ती भाजून घेऊया. मग त्यानंतर आपली जी सर्व पदार्थ जे आहे ते तयार झालेले आहे. आता सुरुवातीला गोडाचा पदार्थ, त्याचबरोबर बटाट्याची भाजी, वरण आणि मटकीचा रस्सा ठेवून दिलेला आहे. त्याचबरोबर आपण ही कुरडया ज्या तळून घेतलेल्या आहेत त्या इथं एका बाजूला ठेवून देऊया. त्याचबरोबर आपण जी कोथिंबीर वडी घेतलेली तळून घेतलेली आहे तीसुद्धा इथं ठेवूया आणि त्याच्याच बाजूला बटाटा भजी आपल्याला इथं बाजूला ठेवून द्यायची आहे. आणि आता याच्या बाजूला चपाती ठेवून देऊया आणि मधोमध अगदी याच्या भात जो आहे तो आता मी इथं ठेवून दिलेला आहे. आणि भातावर छान असं वरण थोडंसं आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि वरणावर छान असं तूप. आणि आता आपली ही थाळी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी झटपट होणारी, पचायलासुद्धा हलकी आपली ही महाराष्ट्रीयन अस्सल चवीची थाळी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. चला तर मग तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.